SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयावर विविध मागण्यांसाठी किसान सेवेच्या वतीनं मोर्चाचं आयोजन. देवस्थानच्या इनाम जमिनी कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावावर करा, त्यांना त्यावरती कर्ज काढण्यास मंजुरी द्या, शेतीचा विकास करण्यासाठी मंजुरी द्या, यासह विविध मागण्यांसाठी आज किसान सेवेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी कर्मचाऱ्यांनी, शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुमारे 3 तास ठिय्या आंदोलन केले. आंदोलनाचे नेतृत्व प्रदेशाध्यक्ष उमेश देशमुख यांनी केले. यावेळी पालकमंत्री सुरेश खाडे यांनी फोनद्वारे आंदोलनकर्त्यांशी संपर्क साधून याबाबत लवकरच मंत्रालयात बैठकीतील असे आश्वासन दिले. त्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले.
या महाराष्ट्रामधील देवस्थान इनाम वर्ग 3च्या जमिनीच्या संदर्भामध्ये कायदा करून त्या जमिनी खालसा केल्या पाहिजेत, या प्रमुख मागणीसाठी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं अनेक वर्षापासून आंदोलन सुरू आहे. पाठीमागच्या एप्रिल महिन्यामध्ये अखिल भारतीय किसान सभेनं अकोले ते लोणी पायी मोर्चा काढला होता आणि त्या पायी मोर्चाच्या वेळेला आम्हाला महाराष्ट्र सरकारच्या वतीनं जे काही 3 मंत्री आलेले होते त्या 3 मंत्र्यांच्यामध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे होते आणि त्यावेळेला त्या आमच्या संघटनेच्या आणि शासनाच्या चर्चेमधून त्यांनी इनाम जमिनीच्या संदर्भामध्ये लवकरच कायदा करू अशा प्रकारचं लेखी आश्वासन दिलं होतं. परंतु आज 8 महिने झाले तरीसुद्धा कुठल्याही प्रकारची हालचाल नाही. म्हणून आम्ही 20 डिसेंबरला या जिल्ह्याचे पालकमंत्री यांना निवेदन दिलं होतं की तुम्ही तातडीनं हालचाल करा आणि विखे पाटील साहेबांशी बोलून या संदर्भामध्ये मार्ग काढा. परंतु आज 8 तारीख आली तरीसुद्धा या संदर्भात कुठल्याही प्रकारची तारीख कळवली नाही, त्या कायद्याच्या संदर्भात कुठली हालचाल झाली नाही. म्हणून आज आम्ही पालकमंत्र्यांच्या कार्यालयासमोर बेमुदत अशा प्रकारचं ठिय्या आंदोलन सुरू करत आहोत.
पुढची मागणी
संदर्भामध्ये जर पालकमंत्र्यांनी विखे पाटील साहेबांच्या बरोबर आमच्या किसान सभेची तातडीनं बैठक लावावी, ती जर बैठक लावली नाही तर या ठिकाणावरून आम्ही हलणार नाही आणि तशा प्रकारचं लेखी पत्र किसान सभेच्या नावावर त्यांनी ते पाठवलं पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.